नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय अशा सुंदर ठिकाणी आणि पौराणिक वास्तूच्या ठिकाणी. तर आपल्या चॅनलमध्ये गडकिल्ल्यांचे पौराणिक वास्तूंचे व्हिडिओ येत राहतात. तर आता आलोय मी संगमेश्वरला, कसबा येथे सरदेसाईचा वाडा आहे. तिथे छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलेलं औरंगजेबाने. त्याच वाड्याच्या साईडला हे मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. आपण हे बघू शकता, इकडे दाखव. तर या साईडला हे मंदिर आहे. बाकी हे बघा, इकडे एक मंदिर आहे. माकडे वगैरे खूप सारे बसले, त्याच्यामुळे तिकडे काय जाणार नाही. त्या साईडला मंदिर आहे आणि तिकडेही मंदिर आहे. याचे दाखवतो पूर्ण स्ट्रक्चर आणि याच्यावरचं नक्षीकाम मी तुम्हाला दाखवतो. साईडला पिंड आहे, तर पिंड पण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, या साईडला तिथं मोठी विरगळ लावली. तर असं हे स्ट्रक्चर आहे. तिथे पण मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे. पौरातत्व खात्याला माझी नेहमीच एक वेळेस कळकळीची विनंती असते की अशा ज्या पौराणिक वास्तू असतात ना, हे जे भारताचा अनमोल ठेवा आहे, महाराष्ट्राचा अनमोल ठेवा आहे, याच्याकडे जरा लक्ष देऊन ना, तर ह्याचं जर काम केलं ना आपण, तर महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास ना हा जगापर्यंत जायला टाइम लागणार नाही. आणि एकदा नक्कीच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अशा वास्तूंकडे लक्ष द्यायला हवं, कारण की सध्या ह्याची परिस्थिती आपण बघू शकता, पूर्णपणे ढासळले. हे बघ, इकडे बघ, इकडे बघा, हे पूर्ण ढासळले, म्हणजे पडत्या अवस्थेमध्ये. साईडला इकडे बघा, या साईडला ही इथे पिंड आहे, शंकराचे पिंड आहे. म्हणजे तो एंट्रन्स आहे तिकडनं, आणि इकडनं पूर्ण ह्या साईडला हा गाभारा असेल, हा गाभारा. आणि इथे हे बघा पडलेला अवस्थेत खांब आहेत. इथे शंकराचे पिंड आहे महादेवांचे. हे बघा इथे, म्हणजे हा गाभारा असू शकतो, म्हणजे आहेच हा गाभारा आहे. आणि याच्यावरती पूर्ण झाडांची मुळं वगैरे पडल्यामुळे ना पूर्ण वाडा, म्हणजे हा जो स्ट्रक्चर आहे ना पूर्ण श्वास नाहीये. सध्या याच्याकडे लक्ष द्यायला हवं पौराणिक खात्याने वगैरे. आणि असे जे समृद्ध इतिहास आहेत, हिडन प्लेसेस आहेत, त्या सगळ्यांपर्यंत नेहमी मी घेऊन येत असतो. तुम्हालाही माझ्या व्हिडिओजमार्फत काहीतरी शिकायला भेटेल, काहीतरी चांगलं बघायला भेटेल, त्यासाठी मी एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न करतोय. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट मला ठेवा. तर आता मी तुम्हाला खाली जाऊन ते दुसरे दोन वाडे आहेत ना ते दाखवतो आणि विरगळी दाखवतो. तर चला ते वाडे बघूयात आणि ते खाली बघूया, कारण इथे माकडं खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे थोडी थोडी भीती वाटते. पण काय नाही, it's okay. आपण तिथे जाऊन त्या वाडा बघूयात, म्हणजे ते मंदिर बघूयात. ते मंदिर ॲक्च्युली कशाचं आहे ते मलाही माहीत नाही. इथे आल्यानंतर हे मंदिर समजलं की शंकर महादेवाचं मंदिर आहे. इथे पिंड आहे, गाभारा तर ॲक्च्युली पडलेला आहे. हे समोरचं स्ट्रक्चर दिसतं, त्या साईडला एक मंदिर आहे. चला बघूयात आपण तिथे जाऊन. चला. तर माझ्यासोबत आज विकास आहे.
विष्णू आहे, प्रथमेश आणि शेखर खाते आहेत. आणि आम्ही आज आलो इथे बघायला. हा समृद्ध इतिहास, महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास ठेवलेला आहे, जो आपल्या पुरखांनी खूप वर्षापूर्वीचा. आता असं म्हटलं जातं की हे जे जुन्या काळातले मंदिरं वगैरे आहेत ना, हे पांडवकालीन आहेत असं म्हटलं जातं इतिहासामध्ये. कारण याचं स्ट्रक्चरच खूप मस्त आहे. साईडलाच कर्णेश्वराचं मंदिर आहे, ते या आधी मी एक्सप्लोअर केलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये, नक्की जाऊन बघा एकदा. तर इकडे या, हे इथे मंदिर आहे, स्ट्रक्चर दाखवतो. हे बघा, हे मंदिराचं स्ट्रक्चर बघा. ह्या मंदिराचं स्ट्रक्चर खाली जाऊन बघूयात आपण त्या साईडला. तर चला जाऊ तिकडे. तर मंडळी, हे महादेवाचं मंदिर आपण ह्या पाठच्या साईडला बघितलं. इथे बघा नंदी महाराजांचे छोटंसं मूर्ती आपण प्रत्येक आपण महादेवाच्या मंदिरामध्ये बघतोच नंदी. तसं हे भग्न अवस्थेत आहे सध्या आणि याची अवस्था आपण बघू शकता. मुघलांनी किती घाणेरड्या प्रकारे आपल्या मूर्त्यांचा आणि सगळ्या हिंदू धर्माचा विटंबना केली याच्यावरून आपल्याला दिसतं. आणि हे महादेवाचं मंदिर आहे हे पाठच्या साईडला. हे बघा इकडे माकडं वगैरे आहे, त्याच्यामुळे भीती वाटते जरा. इकडेही एक मंदिर आहे, या साईडला मंदिर आहे. खूप जास्त माकडं बसते तिथं, त्याच्यामुळे काय तिकडे जाता येत नाही. तर इथे विरगळ आहे, हे बघा ही विरगळ इथे. आणि ह्या इकडे मंदिर आहे. ह्या स्ट्रक्चर बघा आणि हा कलेचा नमुना बघा तुम्ही. ह्या नमुना बघून तुम्हाला असं वाटतंय ना की त्या काळामध्ये खूप काही कला केली असेल, किती मस्त बनवलंय ना. हे बघा पाठीमागचं स्ट्रक्चर, हे खांब आहेत दगडावरती कोरलेले कोरीव खांब, पाषाणामध्ये पूर्ण कोरलेले आहेत. आतमध्ये मंदिर कशाचं आहे? हे पण शंकर महादेवाचं मंदिर आहे आतमध्ये. हे बघा इथे, हे बघा, हे बघा इथे भग्नावस्थेत असलेला नंदी आणि हे पूर्ण मंदिर हेही शंकर महादेवाचं आहे. हा पुढचा एरिया म्हणजे हा जागा आणि साईडला असं हे बांधकाम बघा, स्ट्रक्चर बघा ना, स्ट्रक्चर महत्त्व किती आहे. आणि हे आतमध्ये शंकर महादेवाचे पिंड, हे बघा आतमध्ये. हे पाठीमागं तेही एक महादेवाचं मंदिर आहे. आणि इथे ना पूर्ण हे असं स्ट्रक्चर दिसतं. हे बघा, हे बघा पाठच्या साईडने फिरून आल्यावर हे बघा स्ट्रक्चर इथे कसं आहे. तर हे बघा, असा जो समृद्ध इतिहास आहे ना तो आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे महाराष्ट्राचा खूप मोठा. आणि मी माझा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न करत असतो की तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नेहमी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. तर हे बघा असं हे मंदिराचं पूर्ण स्ट्रक्चर आहे आणि साईडला पूर्ण जंगल आहे, जंगलच एरिया आहे पूर्ण या साईडला. आणि हे तीन मंदिर आहेत ह्या साईडला. तिथे एक मंदिर आहे, त्याच्यावर खूप जास्त वांदर बसले, त्याच्यामुळे तिथं भीती वाटते जरा जायला. आणि ह्या मंदिराचं स्ट्रक्चर बघा, ह्या मंदिराचं स्ट्रक्चर बघा, सच रिअली अमेझिंग आहे. म्हणजे ना ह्या ठिकाणावरती आल्यानंतर ना याचं महत्त्व एवढं जास्त वाटतं ना, आणि मनामध्ये एक एवढं मोठं म्हणजे ऊर भरून येतं ॲक्च्युली अशा गोष्टी, अशा वास्तू बघितल्यानंतर. म्हणजे असा जो महाराष्ट्राचा पौराणिक ठेवा आहे ना, अमेझिंग आहे. कुठल्याही राज्याला लाभलेला नाही आहे असा इतिहास आपला महाराष्ट्राचा आहे. आणि ह्याची कलाकुसरीचा नमुना जर बघायचाच असेल आर्किटेक्ट विभागाला किंवा पौराणिक खात्याला, तर याच्याकडे लक्ष द्या आणि असे मंदिर कृपया करून सुधारायला महाराष्ट्र शासनाने तरी एकदा हेल्प केली पाहिजे. आम्ही आमचा छोटासा प्रयत्न करत असतो की अशा ठिकाणी एक्सप्लोअर करून तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आणि जास्तीत जास्त अशा व्हिडिओ शेअर करत चला, कारण की ही शेअर केल्यानंतर पुढे आपल्या खात्यालाही म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटलाही समजेल की असे ठिकाणी ही मंदिरे आहेत ज्या ठिकाणी असे सुंदर सुंदर स्ट्रक्चर वगैरे आहेत. तर नक्की शेअर करा. आवडल्या व्हिडिओज तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. तर बघू आतमध्ये जाऊन या मंदिरामध्ये महादेवाची पिंड आहे तीही बघूयात आपण जाऊन आतमध्ये. तर हे सगळे माझे मित्र आहेत, यांना सगळ्यांना इतिहासाची भरपूर आवड आहे आणि आम्ही संवर्धन करायला वगैरे पण फिरत असतो नेहमी. अशा प्राचीन ठिकाणी जाऊन एक मेमरीज बनवत असतो आणि अशा ठिकाणी जाऊन एक
हा वरचा आहे ना गाभारा होता.
आतमधला असं सगळं स्ट्रक्चर आहे. हे बघा इथे ना पूर्ण जे शंकर महादेवांची मूर्ती आहे त्याची पूजा करताना, इथे युद्ध वगैरे करताना हे पूर्ण ह्या स्ट्रक्चरमध्ये लावलेले आपल्याला दाखवलं आहे. इकडे हे मंदिर आहे पूर्ण, या साईडलाही महादेवाचं मंदिर आहे, ह्या साईडला महादेवाचं मंदिर आहे आणि हेही महादेवाचं मंदिर आहे. सुंदर अशी कलाकुसर केलेली आहे इथे. हे महादेवाचं मंदिर बघा, हा बघा नंदी आहे, भग्न अवस्थेत आहे. ह्याच्यावरून आपल्याला अंदाज लावू शकतो आपण किती इथे आहे. आणि या मंदिराच्या इथे कोरीव काम तुम्हाला एक जस्ट झलक दाखवतो मी कोरीव कामाची. हे बघा, हे नंदी महाराजांसाठी बनवलेलं. आणि या मंदिराचा इथे आपण हे कोरीव काम बघा, गणपती गजशिल्प आहे, लक्ष्मीचं शिल्प आहे, इथे पण नृत्य करताना लक्ष्मीचं शिल्प आहे. आणि या साईडला वाजवतायत वगैरे, पूर्ण असे स्ट्रक्चर आहे. आणि हे सुंदर मंदिर आहे. आणि आतमध्ये ना वारुळ वगैरे आहे, नाग म्हणजे छोटी छोटी वारुळ झाले. याच्याकडे परत आता खात्याचं लक्षच नाही आहे ॲक्च्युली. हे बघा आतमध्ये स्ट्रक्चर बघा ना, नाही हे बघा इथे ना पूर्ण वारुळं झालेत त्या ठिकाणी, त्याच्यामुळे जास्त रिस्क नाही घ्यायचे. तिथे पण महादेवाची पिंड आहे, भीती वाटते थोडी थोडी, त्याच्यामुळे नको रिस्क आहे. आणि हे जे शिल्प बघा, ह्याला बघून मन अगदी विसंबून जातं अशा या ठिकाणी या वास्तू बघून. तर पूर्ण म्हणजे या मंदिरावरती ना, या जे मंदिर हा पूर्ण पुढच्या साईडचा जो एरिया आहे बसायचा वगैरे तो आहे. पाठच्या साईडला गाभाऱ्याचं आहे, इथे गाभारा आहे, शंकर म्हणजे महादेवाची पिंड आहे तिथे. आणि ह्याच्यावरती नक्षीकाम कोरलेले आहेत, तुम्हाला दिसतच असेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर इथे नक्षीकाम पूर्ण कोरले आणि मंदिराचं हे पूर्ण स्ट्रक्चर आहे या ठिकाणी, हे बघा हे. तर I hope ही तुम्हाला व्हिडिओ आवडेल. त्याची व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की असाच नवनवीन इतिहास, समृद्ध इतिहास मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि इतरांनाही शेअर करा, कारण की इथला इतिहास आहे ना आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. तर हे बघा, खरंच खूप अप्रतिम आहे, खरंच खूप अप्रतिम आहे. तर जास्तीत जास्त शेअर करा होईल तेवढं, आणि आपल्याला सपोर्ट ठेवा. असेच नवनवीन ठिकाणी मी तुमच्यापर्यंत नेहमी घेऊन येत असतो. तर मंडळी, असेच नवनवीन ठिकाणे, नवनवीन वास्तू मी तुमच्यापर्यंत नेहमीच घेऊन येत असतो, हर टाईम, हर वेळेस. तर संभाजी महाराजांना कैद केलं तो तिकडे वाडा आहे, तिथे जाऊन मला अश्रूच अनावर नाही झाले, म्हणजे मला शब्द फुटत होते बोलायला, पण मी बोलू नाही शकलो. तर क्षमस्व सगळ्यांचं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांना ही माहिती समजू द्या आपल्या इतिहासाचं. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. Bye bye.